आता आपण नारायणगाव बाजार समितीत गणेश tomato सप्लायर्स म्हणजे जे अर्जुन शेठ चव्हाण म्हणजे आमचे एक मार्गदर्शक जुने, त्यांच्या म्हणजे पारगावला जर मंगरूळ पारगाव त्यांचं गाव आहे आणि त्यांच्या तर तिथं काही विवाहाची ऑर्डर किंवा इतर कामासाठी गेलो फोटोग्राफीसाठी शूटिंगसाठी तर एकदम आदरातिथ्य करणारी ही माणसं आहेत. आणि योगायोगाने आज त्यांच्याच आपण गाळ्यामध्ये नारायणगाव बाजार समितीत जो टोमॅटोचा गाळा आहे तिथे आलेलो आहे. तर सर्वसाधारणपणे चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला हजार ते बाराशे रुपये कॅरेट, साधारण वीस किलोचा कॅरेट आहे, तर एकदम चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळतो. परंतु हा बाजारभाव गेल्या वर्षी तीन हजार रुपये कॅरेट होता, त्या तुलनेत हा बाजारभाव कमी आहे, परंतु शेतकऱ्यांना समाधान देणारा बाजारभाव आहे. टोमॅटो चांगली प्रतवारी असेल तर बाराशे पंधराशे रुपये कॅरेट प्रमाण जातो, परंतु प्रतवारी कमी असेल, सर्वसाधारण मिडियम टोमॅटो असेल तर पाचशे सहाशे रुपये कॅरेट प्रमाण जातो. सध्या खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, बारामती, इंदापूर आदी भागातून मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक होते आणि सद्यस्थितीत जरी पाऊस नसला आणि उष्णता वाढल्यामुळे टोमॅटोचं गळीत किंवा टोमॅटो काढण्यासाठी लवकर येतात. तर आपण आता माझ्या शेजारी आवटी म्हणून आहे जे मॅनेजर, त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. काय नाव तुमचं?
शिवाजी महादेव आवटी,
शिवाजी महादेव आवटी, पारगाव तर्फे आळे.
पारगाव तर्फे आहे.
तुम्ही इथं काय काम करताय?
इथं काय ना माल वगैरे खाली करून घेणे, निवड हा प्रतवारी करून निवड वगैरे करून आहे ना माल भरून पाठवणे असं.
प्रतवारी करणं. हा हा. तर एकंदर टोमॅटोची काय परिस्थिती, किती महिन्यापासून हंगाम सुरू झालेला आहे?
तसा बाराही महिने चालू असतो इथं नारायणगावला, पण आता आम्ही फेब्रुवारी मार्चमध्ये इथं आलो आणि म्हणजे लोकल वगैरे असं माल पाठवतो आम्ही असं.
हा हा लोकल पाठवता. मग सध्या मिळणारा बाजारभाव हा शेतकरी समाधानी का?
स समाधानी आहे ना, हजार बाराशे रुपये मिळतात त्यांना.
हजार बाराशे.
आणि जर चांगल्या क्वालिटीचे असेल तर म्हणजे चांगले म चांगले पैसे भेटतात. हलके क् क्वालिटी असेल तर मग हलके प्र प्रमाणे मिळतात त्यांना असं. आता काही जुने माल झालेले आहेत, काही नवीन चालू होतील आता असं.
कोणत्या भागातून जास्त टोमॅटोची आवक होती आणि कोणत्या भागातली टोमॅटो गुणवत्तेला म्हणजे जर व्यापारी आले खरेदीला तर त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असतो त्यांना?
रोकडीचे माल चांगले येतात, ओतूरचे ओतूरचे माल चांगले येतात.
रोकडी म्हणजे ओतूर जवळ. हा,
आता ओ रोकडी परत येडगाव वगैरे असे पट्टे बरेचसे पट्टे चालू आहेत. काय सगळीकडे चौकून माल येतो. काय आंबेगावात मधून आहे, अशा जुन्नर जुन्नर खेड वगैरे सगळीकडून येतात.
जुन्नर, खेड, शिरूर. एकंदर
अकोलेचे अकोलेचे सुद्धा माल येतात, संगमनेरच्या.
अकोले, संगमनेर भागात.
हा
तर एकंदर म्हणजे टोमॅटोमुळे शेतकरी समृद्ध झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण पारगाव मंगरूळ हे गाव आहे ना टोमॅटोच्या बाबतीत प्रसिद्ध आहे. ज्यावेळेस आम्ही प्रिंटसाठी बातम्या करायचं तर पारगाव मंगरूळला संभाजी शेठ चव्हाण असेल किंवा बाकीचे इतर तिथले मान्यवर आहेत, तर त्यांच्या टोमॅटोच्या गाड्या दहा दहा पंधरा पंधरा गाड्या एका दिवसात टोमॅटोच्या भरून जायच्या दिल्लीला आणि शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळायचे. तर त्यावेळेस मी टोमॅटोसाठी प्रसिद्ध असणार राज्यातील गाव म्हणून पारगावची एक बातमी केली, मला आठवते चांगली. आणि येथील शेतकरी प्रयोगशील आहेत, वेगवेगळे नेहमी प्रयोग करतात आणि आता टोमॅटोच स्वतः तिथं तर पिकवतातच, परंतु व्यापाराच्या माध्यमातून नारायणगावमध्ये त्यांनी चांगलं बस्तान बांधलेलं आहे. ह्या गाड्याच्या मालकाचं काय नाव?
अर्जुन शेठ विठोबा डुकरे.
हा, आणि आता इथं कोण पाहतं?
त्यांचा मुलगा संतोष शेठ अर्जुन डुकरे.
हा, म्हणजे संतोष शेठ अर्जुन डुकरे हे इथं सगळं कामकाज पाहतात आणि शेतकऱ्यांप्रती असणारा आदर, शेतकऱ्यांना दोन रुपये मिळाले पाहिजे ही त्यांची भावना आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळेवर पैसे दिल- देत असल्यामुळे येथे टोमॅटोची मोठ्या प्रमाणात आवक होते आणि एकंदर शेतकरी समाधानी आहे हे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. संतोष वळसे पाटील, आंबेगाव वार्तासाठी, नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, tomato बाजार आवार.